चावटा मांडच्या इथं आहे ना आपले श्री ग्रामदेव जुना काळभैरव, त्याच्यासोबत आहे ना त्यांचे थोरले बंधू केदार, त्यासोबतच त्यांच्या सात बहिणी म्हणजे कोण, शीतलादेवी, कात्रादेवी, भवानी माता, त्यानंतर विंध्यवासिनी, एकवीरा आई, त्यानंतर महालक्ष्मी आणि करंजेश्वरी, अशा सात बहिणींच्या आहेत ना तिथं मांड भरले जातात. आम्ही सुरुवातीला आहे ना ऑर्गॅनिक कलर वापरतो, नंतर काय माहीत नाही. हत्तीची प्रतिमा आहे ना ती पूर्णपणे लाकडाची आहे, म्हणजे पारंपरिक जी आहे ना तीच आहे. त्याच्यामध्ये अंबारीसारखं बसायला जागा आहे.
बा सुनील खेडेकर बाजे बाज बिडी राखून नारळ बाले करून बा जगामध्ये तिथं पुण्य करून घर कुटुंब धंद्या यशूंचे फळ देऊन राखून बरं काय.
पण आपण डीजे वगैरे न दाखवताय ना पारंपरिक ढोल दाखवूया, कारण की आपल्या त्याच्या मागे आहे ती महालक्ष्मी साळूबाईची पालखी. नमस्कार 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 मित्रांनो, होळीचे व्हिडिओ तुम्ही बघितलेत. आता आपण चाललोय ते बाजार पालखीला, म्हणजे जुना भैरीचा आहे ना आता अंबारी येईल. पालखी तर गेली आहे, उद्या आपल्याकडे पालखी येणार आहे. आणि आपल्या पार्टीवाला दादा म्हणजेच रोहन आहे, लपतोय हा बघा, ध्यान से देखे इस इंसान को. ह्यानंच आम्हाला पार्टी दिला नाही. पार्टीवाला दादा आहे ना कायम आपल्या पोरांना खुश करत असतो. मस्तपैकी आईस्क्रीम आहे. आणि उद्या बाजार पालखीला तर अजूनच काय काय असणार आहे, तर जास्त वेळ आता काढत नाही, जाऊया अंबारी आहे ना तिथे. मित्रांनो आता जर बघितलं ना तर आपण आता आहोत वडनाक्यात आणि समोर सोनाराच्या दिशेने पाहिलं ना तर अंबारी येताना दिसते. अंबारी सोबत काय काय असणार आहे ना ते व्हिडिओ तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. मित्रांनो शिमग्यातील आपल्या शिरगावमध्ये आहेत ना आपल्याला हे असे खेळे बघायला भेटतात. हे बघा, मित्रांनो, आता तुम्ही अंबारी बघू शकता. अंबारी म्हणजे काय तर हत्तीचं एक लाकडी प्रतिरूप तयार केलेलं आहे आणि आपल्याला समोर दोन बैलांच्या जोडा पाहायला मिळतात आणि त्याच्यावर आपल्याला असलेले पवाराळीतले सर्व बांधव इथे पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता अंबारी कशी असते. आपल्याला समोर दोन बैलजोड दिसते, ही बैलगाडी आहे. आपले हे सगळे पवाराळीतलेच बांधव आहेत आणि हे आहे ना हत्तीची प्रतिमा आहे ना ती पूर्णपणे लाकडाची आहे, म्हणजे पारंपरिक जी आहे ना तीच आहे. त्याच्यामध्ये अंबारीसारखं बसायला जागा आहे आणि ही पूर्ण आहे ना बाजार पालखीच्या दिवशी संपूर्ण चिपळूणातील बाजारात नाही ना फेरी मारली जाते आणि त्यानंतर पुन्हा सानेजवळ आणली जाते. मित्रांनो, आताच तुम्ही अंबारीचा आनंद घेतला. अंबारीचा आनंद घेतल्यानंतर आता आपल्या घरी येणार आहे ना ती जुना भैरीची पालखी. त्याची तयारी बघा कशी चालू आहे. समोर मस्तपैकी रांगोळी काढायची सुरुवात झाली आहे, म्हणजे आता फक्त बॉर्डर झाले आहेत, मध्ये मध्ये सुद्धा काढणार आहोत रांगोळी. आणि आज रात्री असणाऱ्या बाजार पालखी, तर बाजार पालखीची धमाल मजा मस्ती थोडक्यात तुम्हाला आहे ना आजच्या व्हिडिओत बघायला मिळणारच आहे. त्यानंतर महालक्ष्मी साळूबाईचं सुद्धा या व्हिडिओ तुम्हाला दर्शन होईल आणि त्यानंतर भैरीबुवाचं सुद्धा या व्हिडिओ दर्शन होणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, बाजार पालखी जवळ आलेली आहे, पण आपल्या वडनाक्यात आहे ना पालखी येणार आहे जुना काळ भैरवची. जबरदस्त तयारी सुरू आहे. रात्रीचे वाजले 1:30 आणि आपली पोरं बघा, सगळी पोरं आहेत, आपल्या शेजारच्या सर्व बायका आहेत आणि शिवसागर मित्रमंडळ, क्रीडा मंडळ, चिपळूणचा महाराजा ग्रुप सर्व इथं आहेत आणि जबरदस्त तयारी सुरू आहे. एनर्जी लेवल फुल आहे. आता आहे ना रांगोळी काढूया आणि पटकन जाऊया ना बाजार पालखीला. मित्रांनो, बाजार पालखी जवळ आलेली आहे, पण आपल्या वडनाक्यात आहे ना पालखी येणार आहे जुना काळ भैरवची. जबरदस्त तयारी सुरू आहे. रात्रीचे वाजले 1:30 आणि आपली पोरं बघा, सगळी पोरं आहेत, आपल्या शेजारच्या सर्व बायका आहेत आणि शिवसागर मित्रमंडळ, क्रीडा मंडळ, चिपळूणचा महाराजा ग्रुप सर्व इथं आहेत आणि जबरदस्त तयारी सुरू आहे. एनर्जी लेवल फुल आहे. आता आहे ना रांगोळी काढूया आणि पटकन जाऊया ना बाजार पालखीला. मित्रांनो, आमची rangpanchami आताच सुरू झाली आहे. बाजार पालखीला जायचं होतं, पण इथं आमची rangpanchami आताच सुरू झाली आहे. आणि हे बघा गावला पहिला गडी बाद. <laughs> आणि मित्रांनो, अशी धमाल मजा मस्ती सुरू आहे. आणि समोर आहे ना नवाबैरीचा अंबार येतोय, तो बघूया. मित्रांनो, आताच अंबारी गेली आणि अंबारी गेल्यावर लगेच आहे ना श्री जुना काळ भैरव आणि केदाराचे आहे ना समोर आपण पालखी बघू शकता. चला दर्शन घेऊया.
मित्रांनो, आपण थोडक्यात दर्शन घेतलं आता श्री ग्रामदेव जुना काळभैरव यांचं. त्याच्यानंतर आता आपण दर्शन घेऊया ते त्यांचेच थोरले बंधू असलेले केदार यांचं. मित्रांनो, आता आपण आलोय बाजार पालखीच्या इथे. बाजार पालखीच्या इथे फुल धमाल मजा मस्ती सुरू आहे. तिकडे डीजे आहे, या साईडला पिंपळ गणेश मंदिर आहे, तिथे सुद्धा डीजे आहे. पण आपण डीजे वगैरे न दाखवताय ना पारंपरिक ढोल दाखवूया, कारण की आपल्या त्याच्या मागे आहे ती महालक्ष्मी साळूबाईची पालखी. चला पालखीच्या इथे जाऊया आणि दर्शन घेऊया. मित्रांनो, आता आपण आलोय श्री पिंपळ गणेश मंदिराजवळ आणि इथेच देवीचं निशाण दिसतंय, आपदागीर आहे आणि आहे ना तिथेच आतमध्ये ना पालखी आहे महालक्ष्मी साळूबाईची.
फक्त गाणं वाजेल, कारण आपल्या ग्रामदेवतेचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आई महालक्ष्मी साळूबाई आणि त्याचबरोबर श्रीदेव भैरीदेव यांचं या ठिकाणी प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आगमन झालेलं आहे. शिमगोत्सव 2025 अर्थातच अखंड महाराष्ट्रात अशा प्रकारची परंपरा नाही आहे, परंतु चिंचोळकृती आणि समुद्र किनाऱ्यावरती अर्थातच अरबी समुद्रावरती वसलेल्या याच कोकणामध्ये, संपूर्ण कोकणामध्ये आपल्या ग्रामदेवतेचं आगमन होत असतं.
मित्रांनो, आता समोर बघू शकता तुम्ही नवा काळभैरव आणि त्यांचे थोरले बंधू केदार, त्यासोबत ढोल वगैरे आहेत ना, ते सगळे आलेले आहेत आपल्या वडनाका परिसरात. आणि आपण एक अरेंजमेंट अशी केली आहे की दुपारचे 3 वाजलेत ना, त्यामुळे जे भोईराज आहेत त्यांना जास्त गरमा होऊ नये, म्हणजे पायाला भाजू नये त्यांचे, भोईराज असतील ढोलकरी असतील तर त्यांच्यासाठी आहे ना असं पाणी वगैरे मारून ठेवलं आहे. त्यासोबत हे मॅटिन आहे ना ते ओलं करून ठेवलं आहे, जेणेकरून आहेत ना जे खांदेकरी आहेत म्हणजे भोईराज आहेत त्यासोबत ढोलकरी आहेत त्यांना कोणताही उन्हाचा त्रास होऊ नये.
झाला. थांबा. निरंजन पाहिजे होतं ते आते ते आत लगेच घेते, थांब.
निरंजन, आता ते हिचं घे ना, नीलमचं घे.
मित्रांनो, rangpanchami ला झालेली आहे सुरुवात. आता नवा भैरीची पालखी गेली, आता rangpanchami ला सुरुवात झाली, 3 वाजलेत. आणि हे बघा rangpanchami निमित्त मस्तपैकी गपे हा मोबाईल झालं झालं. आम्ही सुरुवातीला आहे ना ऑर्गॅनिक कलर वापरतो, नंतर काय माहीत नाही. आणि हे बघा, हे थांबे सिद्धू, मस्तपैकी आपण काय म्हणतात मोहब्बत का सरबत, म्हणजे ते कलिंगडचं कापून कापून करतात ना त्यातला आहे.
मोहब्बत का सरबत,
मागचे 2-3 वर्ष आपण थंडाई करतो, पण लास्ट मोमेंटला आहे ना आपल्याला ते थंडाईचं रॉ मटेरियल भेटलं नाही, म्हणजे ड्रायफ्रुट्सचं ते क्रश केलेलं, त्यामुळे प्लॅन चेंज, मस्तपैकी मोहब्बत का सरबत करूया. काय काय असतं ना ते दाखवतो. हे बघा, सुरुवातीला आपण दूध आणले 10 लिटर, त्यानंतर कलिंगड आणलेत मस्तपैकी गोड 2, ते पण किती 8-10 किलोचं आहे, दोन्ही मिळून 10 किलोचं आहे. त्यानंतर रोज सिरप आहे. मित्रांनो, आपला मोहब्बत का सरबत आहे ना ते तयार झालेलं आहे आणि rangpanchami ला सुद्धा तयारी झालेली आहे. आणि ऑर्गॅनिक कलर पहिले लावून झाले, आता ओरिजिनल कलर ते लावायला सुरुवात झाली आहे. बघूया टेस्ट करून मोहब्बत का सरबत.
ए लवकर ये, भेटणार नाही.
हा हा,
टॉप ना.
टॉप क्लास, टॉप क्लास, मस्त आलं.
ए धर धर धर, आपण घेऊ आज ते
थोडंसं रोज सिरप जास्त झालं नाही, पण आपला नियम आहे ना,
आपण सगळंच
आपला नियम आहे, आणलेलं परत घेऊन जायचं नाही.
आणलेलं परत ठेवायचं नाही काय.
2 रेस सिरपच्या बॉटलमध्ये काम झालं असतं, तिसरी टाकायलाच लागली, रिटर्न न्यायचं नाही म्हणून.
या ग्लास दे रे एकेकाला.
आता सगळे मित्रमंडळी आलोय, आता
मंडळ जमा झाली.
माझ्याच घरी जाणार होते ते.
आता मस्तपैकी rangpanchami एन्जॉय करूया आणि थेट भेटूया चव्हाटा मांडच्या इथे. मित्रांनो, rangpanchami वगैरे तर झाली, धमाल मजा मस्ती केलेली, व्हिडिओ करता आली नाही, सुरुवातीचीच केली, कारण की आमचा रंग म्हणजे डेंजर असतो एकदम, पूर्ण लाले लाल घासून पुसून रंग काढलाय. ते सगळं जाऊ दे. आत्ता आपण आलो ना ते चव्हाटा मांडच्या इथं जायला. चव्हाटा मांडच्या इथं आहे ना आपले श्री ग्रामदेव जुना काळभैरव, त्याच्यासोबत आहे ना त्यांचे थोरले बंधू केदार, त्यासोबतच त्यांच्या 7 बहिणी म्हणजे कोण, शीतलादेवी, कात्रादेवी, भवानी माता, त्यानंतर विंध्यवासिनी, एकवीरा आई, त्यानंतर महालक्ष्मी आणि करंजेश्वरी, अशा 7 बहिणींच्या आहेत ना तिथं मांड भरले जातात. हे सगळे देव म्हणजे 7 बहिणी आणि 2 भाऊ असे एकत्र असतात आणि एकाच ठिकाणी आहे ना लोकांना नारळ प्यायला भेटतो. आपली गाराणी येतं देवासमोर मांडता येतात. त्यामुळेच आहे ना rangpanchami च्या रात्री आहे ना इथे चव्हाटा मांड मांडला जातो. कुठे आहे ना तिथे आपण जाऊया. मित्रांनो, आता आलो आपण खाटीकाळीत. समोर तुम्ही बघू शकता इथे ती खाटीकाळी, इथे सगळे मटन मार्केटचं स्टॉल्स असतात. समोर आपला गेट दिसतो ना, तिथून आतमध्ये जायचं आहे. तिथे असणार आहे आतमध्ये चव्हाटा मांड. चला बघूया.
बा कल्पेश गुडेकर नारळ बाटलं करून बा जगामध्ये पूर्ण घर कुटुंब धंद्या यश राख बरे कर. बा मनोज मनोज पवार, बा संजय मनोज पवार, बा श्री पवन पवार हात बीज राखून नारळ बाटलं करून
फुलदेवची
चालू आहे काय?
बा जगामध्ये पूर्ण घर कुटुंब धंद्या यश मध्ये पूर्ण राख बरे कर.
कल्पेश गुडेकर काय?
कल्पेश
कल्पेश गुडेकर.
बा कल्पेश गोडेकर बाजी हात बीज राखून नारळ नारळ बाटलं करून बा जगामध्ये पूर्ण घर कुटुंब धंद्या यशची फोटो सिद्धी राहून बा त्यांच्या पूर्ण घरावर सुखी राहून बा जशी आता पाठीशी कायम सर्व घरात सुखी राखून बरे काय.